जितना चाहे उतना खाओ, एक दिन वॉशिंग मशीन में आओ. अजित पवार यांनी सत्तर हजार कोटी रुपयांचा घोटाळा केला आहे, त्यांना आम्ही तुरुंगात पाठवणार. मला भाजपाला हे विचारायचं आहे, त्यांना लाज वाटत नाही का? तुम्ही काय तोंड घेऊन घरी जाता हो? मित्र हो नमस्कार. ना खाऊंगा ना खाने दूंगा असं म्हणणाऱ्या भाजपचे ढोंग आता पुरते उघडे पडलेलेच आहे. अहो देशभरातील सगळी ही खानेवाली मंडळी आहे ना, ती सगळी सध्या भाजपात आहेत बघा. अहो त्या वॉशिंग मशीनने मोठा चमत्कार केला आहे हो. प गल्ली बोळापर्यंत भाजपची मोठी नाचक्की झाली आहे ना. सामान्य माणूस देखील आता फटके देऊ लागला आहे भाजपाला. अहो पण नाचक्की तरी किती व्हावी हो. अहो आता तर दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी थेट लाज काढली राव, लाज. त्यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा उल्लेख करीत भाजपावर टीका केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या व्यक्तीवर भ्रष्टाचाराचे आरोप करतात त्यांना राज्याचे उपमुख्यमंत्री बनवतात असं केजरीवाल म्हणाले आहे. प्रचार सभेत बोलताना केजरीवाल यांनी भाजपाचा सगळा सगळा सात बाराच बाहेर काढलेला आहे. काय म्हणाले केजरीवाल पहा. सत्तावीस जून दोन हजार तेवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं होतं, अजित पवार यांनी सत्तर हजार कोटी रुपयांचा घोटाळा केला आहे, त्यांना आम्ही तुरुंगात पाठवणार. आणि बघा पाचच दिवसानंतर म्हणजे दोन जुलै रोजी त्यांनाच म्हणजे अजित पवार यांनाच भाजपामध्ये सामील करून घेण्यात आलं आणि त्यांना थेट उपमुख्यमंत्री देखील करण्यात आलं. मला भाजपाला हे विचारायचं आहे, त्यांना लाज वाटत नाही का? तुम्ही काय तोंड घेऊन घरी जाता हो? असं म्हणत केजरीवाल यांनी जोरदार शाब्दिक प्रहार केलेला आहे. आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील बघा एकदा काय म्हणाले होते, तुम्हाला आठवत देखील असेल बघा. आमचे सरकार आले की अजि अजित पवार चक्की पिसिंग अँड चक्की पिसिंग अँड चक्की पिसिंग. अहो चक्की पिसिंग तर दूरच, त्यांच्या मांडीला मांडी लावून सत्तेची फळं हे सगळे मिळून आता चाखत बसलेले आहेत. बावीस जुलै दोन हजार पंधरा रोजी भाजप काय म्हणाल होतं बघा, हेमंत विश्व शर्मा सर्वात मोठे भ्रष्टाचारी आहेत. एक महिन्यानंतर म्हणजे तेवीस ऑगस्ट दोन हजार पंधराला त्यांना आपल्याच पार्टीत घेण्यात आलं. आता ते राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल, अहो त्यांच्यावर सी बी आय आणि ईडीने गुन्हा दाखल केलेला होता. पंतप्रधान मोदींनी तो गुन्हा बंद करून टाकला. अहो घोटाळा केलेले पंचवीस नमुने आता मोदींचे मंत्री झाले आहेत, मंत्री, अशी टीका त्यांनी केली आहे.
महाराष्ट्रात बघा, प्रताप सरनाईक यांच्यावर ईडी ईओ डब्ल्यूचा गुन्हा होता, दोन्ही बंद झाले. कोल्हापूरचे हसन मुश्रीफ त्यांच्यावर ईडीचा गुन्हा होता, तो पण आता थंड बस्त्यात गेलेला आहे. ते भावना गवळी यांच्यावर देखील आरोप होता, खूप चर्चा झाली होती त्याची. शिवाय यशवंत जाधव, सी एम रमेश, रवींदर सिंह, संजय सेठ, सुवेंदू अधिकारी, के गीता, महाराष्ट्राचे छगन भुजबळ, कृपाशंकर सिंह, दिगंबर कामत, अशोक चव्हाण, नवीन जिंदल, तपस रे, अर्चना पाटील, गीता कोडा, बाबा सिद्दीकी, ज्योती मिंढा, सुजाना चौधरी अशा सर्व नेत्यावर घोटाळ्याचे आरोप झालेले आहेत. लाल किल्ल्यावरून लोकांना येड्यात काढताना लाज नाही का वाटत, असा थेट घणाघात केजरीवाल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदीवर केलेला आहे. अहो काय काय ऐकावं लागतं आहे या भाजपाला आणि यांच्या नेत्यांना. अहो इतकं वाईट ऐकण्याची वेळ याआधी कुठल्याही पक्षावर आणि कुठल्याही पंतप्रधानावर आलेली नव्हती. भाजप म्हणजे कधी काळी सुसंस्कृत पक्ष मानला जात होता. खुर्चीसाठी तत्वाशी कधीही तडजोड केली जात नव्हती या पक्षात. आता त्याच पक्षाच्या आणि नेत्यांची लाज काढली जात आहे, लाज. भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप असलेले सगळे सगळेचे सगळे देशभरातले आज याच पक्षात आहेत, म्हणजे भाजपामध्ये आहेत. अहो कुठल्या तोंडानं हे म्हणतात हो, ना खाऊंगा ना खाने दूंगा. अरे वा, कितने भी गंदे हो, मैले हो, हमारी वॉशिंग मशीन में तुम्हें साफ कर देंगे, गंगा जैसे पवित्र कर देंगे, जितना चाहे उतना खाओ, एक दिन वॉशिंग मशीन में आओ. <laughs> किती निगरगट्ट असतो हे राजकारण. सगळा सात बारा पाहिला की मन उद्विग्न होतं ना हो. तुमच्याही मनाला वेदना होत असतीलच ना, मग कमेंट करून जरूर व्यक्त व्हा. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.